श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्याकडे 5 लाख रुपयांचा खळखळाट असावा, पण कोणाचाही 1 रुपयाचा तळतळाट नसावा. कोणाचीही हाय लागून घेऊ नये, त्याचे भयंकर परिणाम भोगावे लागतात. काही लोकांना नाही पटणार बरं, पण हा विषय तळतळाट, पण ज्यांनी अनेकांचा तळतळाट घेतला आणि त्यांचे भोग ते भोगत असतात त्यांना नक्कीच पटेल. अनेक कारणांनी तळतळाट दिलेला असतो, जसे की शारीरिक, मानसिक, आर्थिक अपमानास्पद वागणूक देणं, कोणाचे मन दुखावले असू शकते, कोणावर अन्याय केला गेलेला असतो, कोणाची काही कारण नसताना सामाजिक बदनामी देखील केलेली असते, छळ केलेला असतो, कोणाची हक्काची फसवणूक जसे की प्रॉपर्टी हडपलेली असते, कोणाला अनिती करायला बळ दिलेलं असतं, शारीरिक दुखापत केलेली असेल, विश्वासघात असेल, कोणाचा गैरफायदा घेतला गेलेला असेल, ज्याने उपकार केले असतील आणि स्वार्थासाठी त्यांच्याच पाठीत खंजीर खुपसला असेल. त्रासाचे कुठलेही अनेक कारण असो, वरील गोष्टींचा समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास होत असतो, तो खूप दुःखी होतो, त्याचे मनोबल कमकुवत होत असते. पर्यायाने ती व्यक्ती प्रचंड डिप्रेशनमध्ये देखील जाऊ शकते. जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नसेल. पर्यायाने ज्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाही किंवा देव देखील शाप देत नाही किंवा काठीने मारत नाही, पण त्या दुखावलेल्या व्यक्तीकडून अतिशय तेजस्वी नकारात्मक ऊर्जा शक्ती निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये शोषली जाते. मग समोरच्या व्यक्तीला हाय लागते, त्यालाच तळतळाट असे म्हणतात. मग ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्याचे हे कार्य यशस्वी होत नाही, किंबहुना झाले तरीही फार काळ काही टिकत नाही. सतत अपयश येणे, घरात आजारपण येणे, भांडण तंटा अशा अनेक प्रकारच्या काही ना काही घटना घडू शकतात. आपण किती खरे आहोत व किती खोटारडे आहोत हे फक्त आपल्याला व आपल्या अंतर्मनालाच माहीत असतं. समोरच्याचे मन दुखावले जाणे म्हणजेच पाप लागणे. त्याची परतफेड शक्यतो याच जन्मात करावी, म्हणजेच पाप लागणे, त्याची परतफेड शक्यतो आपण याच जन्मात करावी लागते. तुम्ही आस्तिक असा किंवा नास्तिक असा, चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब परत करावाच लागतो. मी एका पुस्तकात वाचले होते, राजा धृतराष्ट्राचे 100च्या 100 पुत्र युद्धात मारले गेले. तेव्हा त्याने श्रीकृष्णाला विचारले की असं का व्हावे? संबंध जीवनात मी असे कोणतेही महान पातक केलेले नाही ज्याच्या परिणामस्वरूप सर्वच्या सर्वच पुत्रांचा मृत्यू, तो देखील आपल्या डोळ्यासमोर पाहून त्याचे दुःख सोसणे माझ्या नशिबी यावे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण धृतराष्ट्र राजाला आपले पूर्वजन्म पाहण्याची दिव्य दृष्टी दिली. धृतराष्ट्र राजाने दिव्य दृष्टीद्वारे पाहिले की साधारण 50 जन्मापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग लावली होती. आग लागताच बरेचसे पक्षी उडून गेले, मात्र आगीची झळ लागल्याने त्यातील कित्येक पक्षी आंधळे झाले. तर पक्ष्यांची 101 लहान पिल्ले उडू न शकल्याने आगीत होरपळून मृत्युमुखी पडली. धृतराष्ट्र राजाची त्यावेळची ती क्रिया होती. त्याच्या कर्माचे फळ कित्येक जन्मानंतर धृतराष्ट्र राजाचे 100 पुत्र युद्धात मारले गेले, तेव्हाच ते पूर्ण झाले. कर्म हे फळ देऊनच शांत होते. प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब हा होतोच. हा प्रत्येकाच्या कर्माचा सिद्धांतच आहे. चांगले कर्म चांगले फळ देऊनच शांत होते, वाईट कर्म वाईट फळ देऊनच शांत होते. फक्त वेळ आणि काळ मागे पुढे होऊ शकतो. हाच कर्माचा सिद्धांत आहे. आता आपणच ठरवायचे आहे आपले कर्म कसे हवे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपल्या कुणी होतो नीतिभ्रष्ट. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये एखाद्याचा तळतळाट कसा लागतो त्याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असताल तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.